लग्नाची बेडी या मालिकेच्या 29 जानेवारीच्या भागामध्ये विशालची एंट्री होते. विशालची एंट्री झाल्यावरती राघव त्याच्याकडे पाहतच असतो. सगळेजण विशालकडे पाहतात. मग आता रत्नाकर सांगतो, या या, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. यावरती विशाल म्हणतो, तुम्ही मला आहोजाहो करू नका, मी तुमच्या मुलासारखाच आहे. विशालची आई म्हणते, मी म्हटलं होतं ना, आमचा विशाल खूप संस्कारी आहे. राघव त्याच्याकडे पाहतच बसतो. विशालची आई सांगते, आमच्या विशालला कधी मला ओरडावं पण लागत नाही, अगदी शाळेतसुद्धा गुड बॉयसारखा अगदी वागायचा. मग विशाल सिंधूच्या बाजूला येऊन बसतो. सिंधूसोबत हाय हॅलो करण्यासाठी आपला हात पुढे करतो. सिंधू नमस्कार करते, मग विशालसुद्धा नमस्कार करतो. दोघंजणं एकमेकांच्या समोर असतात. राघवला हे काही आवडत नसतं. त्यावेळेला विशालची आई म्हणते, तुम्हाला दोघांना जर काही बोलायचं असेल तर बोलून घ्या. यावरती राघव म्हणतो, त्याआधी मला बोलायचं आहे, मला विशालसोबत बोलायचं आहे, काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि विशालसोबत बोलायच्या आधी मला सिंधूसोबत पण बोलायचं आहे सावीबद्दल. असं म्हणत आता इकडे राघव सिंधूला घेऊन आतमध्ये येतो. सिंधूला घेऊन राघव आतमध्ये आल्यावरती तो सिंधूला सांगतो, मला तुझ्याशी काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. तुला तो बघितल्या बघितल्या पसंत पडलेला दिसतोय वाटते. टॉल, डार्क, हँडसम ही मुलं अशीच काही साधी सोपी सरळ नसतात. दुसऱ्या बाजूचा पण विचार कर. सिंधू म्हणते, मला ह्या गोष्टी माहिती आहेत, पण या गोष्टीचा तुम्हाला इतका त्रास का होतोय? राघव म्हणतो, तुझ्या मनाविरुद्ध हे लग्न असेल तर अजूनही नकार दे. सिंधू सांगते, काय बोलताय तुम्ही? मग राघव सिंधूचा हात धरतो. सिंधू आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करते. राघव म्हणतो, तुला तो पसंत असेल, तुला लग्न करायचं असेल तर तू लग्न कर, पण सावीवरचा माझा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. ही पण गोष्ट तितकीच महत्त्वाची. तितक्यात तिथे राणी येते. राघव म्हणतो, तुला जे काही सिंधूला बोलायचं आहे ते नंतर बोल, आता मला सिंधूसोबत बोलायचं आहे. राणी सांगते, हे बघा, मला तुमच्या दोघांच्या मध्ये पडायचं नाही. असं म्हणत ती आता सिंधूला गच्च मिठी मारते. सिंधू, सिंधू, तुझ्यासाठी मी खूप खुश आहे. विशाल तुला आवडलाय ना? राघव म्हणतो, राणी काय चाललंय तुझं? यावरती राणी म्हणते, अरे तुला विशालसोबत बोलायचं आहे ना, चल बाहेर, विशाल तुझी वाट पाहतोय. असं म्हणत राणी आता राघवला घेऊन बाहेर जाते. सिंधू विचार करत बसते, कोणत्या या मला पॉइंटवरती आणून ठेवलेलं आहे. तितक्यात आता विशाल आणि राघव समोरासमोर येतात. विशाल सांगत असतो हाय. त्यावरती राघव म्हणतो, मी IPS officer Raghav Ratnaparkhi असं म्हणत तो आपली ओळख करून देतो. यावरती विशाल म्हणतो, मी विशाल कर्णिक. असं म्हणत दोघांची फॉर्मल ओळख झाल्यावरती राघव प्रश्नांचा भडीमार सुरू करतो. राघव एकावरती एक एकावरती एक विशालला प्रश्न विचारत असतो. तो विशालला सांगत असतो की तुम्ही पहिल्यांदा लग्न करताय, मग तुम्ही सिंधूसारख्या मुलगी असलेल्या एका स्त्रीसोबत का लग्न करताय? म्हणजे मी सिंधूचा एक्स हजबंड असलो तरीसुद्धा आता आमच्यामध्ये तसा काही संबंध नाही आहे, पण तुमच्या बाजूने हे असं का आहे याची मला क्लिअरिटी पाहिजे.
यावरती विशाल म्हणतो, कसं आहे ना, माझे वडील लहानपणीच वारले, त्यामुळे माझ्या आईचा स्ट्रगल मी लहानपणापासून पाहिलेला आहे. एकट्या बाईला एकट्या मुलाला वाढवणं किती कठीण जातं ना हे मला माहिती आहे. त्यामुळे मी तेव्हाच विचार केला होता की लग्न करेन तर ना ज्या बाईला लाईफ पार्टनरची गरज आहे अशा बाईसोबत. राघव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे ना सिंधूची आणि माझी एक मुलगी आहे सावी. यावरती विशाल म्हणतो, हो मला माहिती आहे आणि मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. यावरती राघव म्हणतो, इतके वर्ष तुम्ही लग्न का नाही केलं? यावरती विशाल सांगतो, कसं आहे ना, मनासारखी जोडीदार पण भेटायला पाहिजे ना. तुम्ही सगळेजण सिंधूची इतकी काळजी करताय म्हणजे सिंधू तुमची वाईफ नसताना पण तुम्ही आणि तुम्ही घरचे सिंधूची इतकी काळजी करताय म्हणजे सिंधू खूप चांगली मुलगी आहे. जशा लाईफ पार्टनरची मला शोध होता ना तशीच सिंधू आहे. मी आत्तापर्यंत खूप मुली बघितल्या, कधी कधी त्या मुलींनी मला रिजेक्ट केलं किंवा आमचं काही जुळलं नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. पण सिंधूच्या बाबतीत तसं काही नाही आहे. सिंधूला पाहिल्यावर ती पत्रिका जुळते, आईला ती पसंत पडली आणि मला पण सिंधूमध्ये खूप चांगले गुण दिसत आहेत, त्यामुळे मी तिच्याशी लग्न करायला तयार झालोय. यावरती राघव सांगत असतो, पण इतक्या उशिरा का? यावरती विशाल म्हणतो, मी सांगितलं ना आधी बिझनेसची जबाबदारी होती, त्यानंतर पसंत पडत नव्हते आणि काही मुलींना मी पसंत येत नव्हतो. यावरती राघव म्हणतो, ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना माझी आणि सिंधूची एक मुलगी आहे सावी आणि त्या सावीवरती माझाच हक्क राहणार. यावरती विशाल म्हणतो, हो मला काही प्रॉब्लेम नाही आहे, सावीवरती तुमचाच हक्क राहणार आहे. राघव म्हणतो, तुमचं लग्न झाल्यावरती उद्या तुम्हाला बाळ झालं तर सावीची आबाळ होता कामा नये. विशाल म्हणतो, सावी माझं पहिलं मूल असेल, तिच्यावर तुमचा अधिकार असला तरी ती माझं पहिलं मूल असेल, तिला कधीही डावललं जाणार नाही याची मी खात्री देतो. राघव म्हणतो, पण तुम्ही ओव्हरसीज बिझनेस करता त्यामुळे तुम्ही शिफ्ट होण्याची चान्सेस आहेत, मग कसं काय? यावरती विशाल म्हणतो, हे बघा मी कुठेही शिफ्ट होणार नाही, सावीला तुमच्यापासून लांब करणार नाही, सावीवरती तुमचा अधिकार असेल. यावर राणी म्हणते, राघव अरे किती प्रश्न विचारतोयस. रुक्मिणी म्हणते, हो राघव अरे त्यांना तू ऑकवर्ड करतोयस प्रश्न विचारून. त्यावरती आता मात्र इकडे रत्नाकर म्हणतो, वहिनी पण विशालला काही प्रॉब्लेम नसेल तर राघवच्या मनातली चिंता सगळी व्यक्त होऊ दे की, त्याला जे विचारायचं आहे ते विचारू दे. विशाल तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? विशाल म्हणतो, नाही काका मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, मला उलट राघवचा कन्सर्न बघून खूप चांगलं वाटतंय, म्हणजे आपल्या एक्स वाईफबद्दल कुणी इतका कन्सर्न दाखवतं, त्याला सिंधूची काळजी आहे, तुम्हाला सगळ्यांना सिंधूची काळजी आहे, मला तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं. असं म्हणत विशाल आता इकडे खूप चांगला असल्याचा सगळ्यांच्या समोर आता त्याने प्रूव्ह केलेलं असतं की तो खरंच खूप चांगला आहे. राघवला पण वाटायला लागतं की खरंच विशाल मनाने खूप चांगला आहे.
मग तो आता रूममध्ये येतो. रूममध्ये सिंधू विचार करत असते, कोणत्या धर्मसंकटामध्ये मला अडकवून ठेवलेलं आहे. या सगळ्यामध्ये खरंही बोलता येत नाही आणि खोट्याच्या सोबतही तिला जाता येत नसतं. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो, सॉरी सिंधू, खरंच मला माफ कर. सिंधू म्हणते, माफ कशासाठी? राघव म्हणतो, मगाशी मी जे काही केलं ना त्यासाठी. आणि विशाल खूप चांगला मुलगा आहे, तो माझ्यासारखा तुझा डिसरिस्पेक्ट करणार नाही, तो तुझा खूप रिस्पेक्ट करेल. आता मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त मला सावीबद्दल जे बोलायचं होतं ते मी त्याच्याशी बोलून घेतलेलं आहे. यावरती सिंधू म्हणते, ठीक आहे, तुमचं बोलणं झालं का? राघव म्हणतो, एक काम कर, तू सुद्धा विशालसोबत बोलून घे जे काही बोलायचं आहे ते. यावरती सिंधू काहीच बोलत नाही. राघव म्हणतो, सिंधू तू विशालसोबत बोलून घे. आणि तो सिंधूला घेऊन बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आता मात्र विशालची आई म्हणते, आम्हाला तर मुलगी आधीपासून पसंत आहे, जोडा तर एकदम लक्ष्मीनारायणाचा दिसतोय, त्या दोघांना एकमेकांशी जे काही बोलायचे ते बोलू दे. यावरती सिंधू म्हणते, हो मला विशालसोबत बोलायचं आहे पण एकांतामध्ये. त्यावेळेला मात्र आता सिंधूला ठसका लागतो. ठसका लागल्यावरती विशाल धावत पळत पाणी आणतो आणि सिंधूला पाणी देतो. त्याच वेळेला राघव हे सगळं बघतो आणि तो त्या दोघांच्या मध्ये येऊन उभा राहतो. राघवला विशालचं सिंधूच्या जवळ असणं सहनच होत नसतं. त्यावेळेला सिंधू म्हणते, मला एकट्या विशालसोबत काही गोष्टी बोलायच्या आहेत. राघव म्हणतो, एकट्या का? इथे सगळ्यांच्या समोर बोल, एकट्याने बोलायची काही गरज नाही. रत्नाकर म्हणतो, राघव तिला एकटीने बोलायचंय ना, बोलू दे, तू अशी मध्ये आडकाठी आणू शकत नाहीस, असं म्हणत तो राघवला थांबवतो. मग आता सिंधू आणि विशाल दोघंजण बोलण्यासाठी जातात. त्याच वेळेला इकडे आता राघव अस्वस्थ असतो की दोघंजण इतका वेळ काय बोलणार. त्यावरती इकडे लगेचच विशाल सांगत असतो, तुमची प्रॉपर्टी खूप छान आहे बरं. यावरती सिंधू म्हणते, तुम्हाला सगळं समजलेलं आहे, सावीबद्दलचं सत्य समजलेलं आहे. यावरती विशाल म्हणतो, हो आणि मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण खरं सांगू का सिंधू, तुम्ही दिसायला खूप सुंदर आहात, असं म्हणत तो सिंधूचं कौतुक करायला लागतो. सिंधू थोडीशी ऑकवर्ड होते आणि सिंधू थोडंसं बोलून झाल्यावरती म्हणजे सावीबद्दलचं महत्त्वाचं बोलल्यावरती आता मात्र सिंधू तिकडून निघून जात असते. निघून जात असताना सिंधू मागे वळून पाहते आणि तिची ओढणी खरं तर दारात अडकली असते, पण तिला वाटतं की विशालने आपली ओढणी पकडलेली आहे आणि सिंधू दचकते. नक्की याच्या मनात तरी काय आहे? राघव इकडे विचार करत असतो, इतका वेळ झाला सिंधू का नाही आली, इतकं महत्त्वाचं दोघांना काय बोलायचं असेल. राघव खूप इन्सिक्युअर झालेला असतो. इकडे आता सिंधू म्हणते, काय करताय तुम्ही? विशाल म्हणतो, काय केलं? त्यावरती सिंधू मागे वळून पाहते तर दारामध्ये ओढणी अडकलेली असते. विशाल म्हणतो, ओ तुम्हाला काय वाटलं की मी तुमचं धरले का ओढणी? मी माझ्या लिमिट्स कधी क्रॉस करत नाही, असं म्हणत आता मात्र इकडे तो सिंधूची ओढणी त्या दारात अडकलेली काढतो आणि तेवढ्यात नेमकी आता राघवची एंट्री होते. राघव हे समोरचं दृश्य बघतो आणि त्याच्या तळपायाची आग एकदम मस्तकात जाते. हे नक्की काय चाललंय? हा विशाल चांगुलपणाचा आवंटो इकडे राग आता इकडे ओढण्यात जातोय सिंधूच्या, त्याला खूप राग येतो. तोपर्यंत इकडे आता मधू कन्फर्मेशन घेण्यासाठी सिंधूकडे आलेली असते. तुला विशाल पसंत आहे ना, तू लग्न करशील ना, सावीला घेऊन जाशील ना? यावरती सिंधू म्हणते, सावी ही राघवची मुलगी आहे आणि राघवपासून मी तिला तोडू शकत नाही. राघव हा त्याचे वडील आहेत आणि तो अधिकार मी तिच्यापासून हिरावून घेणार नाही. यावरती आता मात्र चिडलेली राणी म्हणते, अच्छा म्हणजे तू माझ्या आणि राघवच्या मध्ये कडमड करत राहणारच, तू लग्न करून आम्हाला सुखाने जगू देणारच नाहीयेस का? हे बघ, निमूटपणे लग्न कर, तू निमूटपणे लग्न कर, नाहीतर असं म्हणत आता राणी धमकी देत असताना सगळं बोलणं ऐकून राघव तिकडे येतो आणि म्हणतो, काय लग्न कर नाहीतर काय? राणी काय चाललंय हे सगळं? राणीचा कपटी डाव राघवच्या समोर आल्याने मालिकेमध्ये राणीचा पर्दाफाश झालेला आहे आणि खूप मोठ्या आता राणीचा पर्दाफाश करत राघवने धमाकेदार एंट्री करत आता मात्र हे लग्न राघव मोडणार आहे.